सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण प्लास्टिक बॉटलच्या साह्याने मासे पकडणार आहोत. तर बघूया आपल्याला किती मासे भेटत आहेत. बॉटल घेऊन तिला अर्धी कापून तिला रस्सी बांधून अशी बनवलेली आहे आणि त्याच्यात आपण पाणी आणि दगडी टाकलेले आहेत, जेणेकरून बॉटल खाली बुडेल. आणि मेन गोष्ट म्हणजे त्याच्यात गव्हाचा पीठ टाकून तो ढवळून घ्यायचा असतो आणि ती बॉटल खाडीत उडवायची असते. प्रकारे ही बॉटल उडवायची असतं खाडीत. हे बघा, दोघांनी एकसाथ उडवलं नाही. बघूया आता आपल्याला काय भेटतंय, मासा कुठचा भेटतोय. तर बोईरच भेटतात बाटलीला. तर बघूया कोण पहिला काढतोय. मित्रांनो, बबल्याला मासा भेटलाय पहिलाच. तुम्ही बघू शकता बॉटलीत कसा अडकलाय. तर मित्रांनो, हा मासा आहे ना, तर तोंडाच्या साह्याने आत जातो, तर रिवर्स त्याला फिरता नाही, तो बाटलीत अडकून बसतो. हा बघा कशा प्रकारे अडकलाय. तर बबल्या आता काढतोय आणि त्याला पिशवीत टाकतोय. मित्रांनो बघा कशा प्रकारे अडकतोय. तुम्ही पण तुमच्याकडे ट्राय करा नक्की. मित्रांनो, बघा परत एक भेटलाय मासा. परत आपल्या बाटल्या गेल्यात खाडीत. बघूया आता किती भेटतायत. मग अशा ह्याच्यात दोन भेटले, आता बघूया किती भेटतायत. तर मित्रांनो काय नाही भेटलाय श्रवणला. बबल्या बघूया काय काढतोय. बबल्याला मासा भेटलाय आणि तो गेलाय. तर बबल्याला बघूया काही नाही भेटलाय. बबल्या उगीच थापा मारतोय भेटल्याची. आणि आणि एका ह्याच्यात दोन पकडलं नाही. हे बघा दोन अडकलेत एका ह्याच्यात. तुम्हाला दिसतंय की नाही मला माहित नाही, कॅमेरा कॅप्चर करतोय की नाही, पण दोन आहेत ह्याच्या ह्याच्यात. तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा दोन मासे अडकले त्याच्यात, एक आणि दोन. हा बघा परत एक भेटलाय मासा.
बॉटल
मासा कसा अडकतो तो मित्रांनो, जरासा रशीला तो असा इशारा देतो की रशी जशी जोरात खेचली जाते पाण्यात, तर फडफडतो त्या बॉटलीत अडकून. तर मासा मित्रांनो त्या प्रकारे त्या बॉटलीत शिरलेला असतो, तेव्हा तो अडकून बसलेला असतो. तो बाहेर येण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि बाटलीला झटके देत असतो. तर रस्सीच्या साहाय्याने समजतं मासा आत गेलाय आणि ते बबल्या वगैरे त्याला पटकन ओढतायत. आलोय बघूया नवीन ठिकाणी किती मासे भेटतायत. त्या ठिकाणी मासे भेटायचे बंद झाले आहेत, तर बघूया नवीन ठिकाणी भेटतायत किती. त्या त्या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी आपल्या मासे भेटले नाही, तर इथंच भेटतायत. आम्हाला वाटलं काय त्या ठिकाणी मासे आहेत, पण आम्ही गेलेलो तर आम्हाला काय नाही भेटलं. आता बघूया इकडे परत भेटताय काय नाही, तर आम्ही घरी निघालो.
टाकला मी हलवतय.
मासा भेटलेला आहे.
आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्की शेअर करा.